नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो आज आहे तेरा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मोर्शी आवक आली पाचशे एक क्विंटल. किमान दर आहे सहा हजार आठशे कमाल दर आहे सात हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर जिल्हा नागपूर आवक आली अकराशे पस्तीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार पाचशे तीस कमाल दर आहे सात हजार अडुसष्ट सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर आवक आले बारा क्विंटल किमान दर आहे सात हजार शंभर कमाल दर आहे सात हजार शंभर सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे काटोल आवक आले दोनशे त्र्याऐंशी क्विंटल किमान दर आहे सहा हजार चारशे ऐंशी कमाल दर आहे सहा हजार नऊशे शेहेचाळीस सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये.